आणि आता बातमी आहे गृहमंत्री DevendraFadnavis यांच्या कार्यालयावर जी महिला जिने हल्ला केलेला ती आता मनोरुग्ण ठरलेली आहे. ती हल्लेखोर मनोरुग्णच असल्याचं समोर आलेलं आहे. मंत्रालय घुसखोर महिलेचे कारनामे आता समोर आले आहेत. तर मंत्रालयातील जे गृहमंत्री DevendraFadnavis यांचं कार्यालय होतं ते एका महिलेकडून तोडण्यात आलं, तोडफोड करण्यात आली, नासधूस करण्यात आली आणि ती हल्लेखोर मनोरुग्ण असल्याचं समोर आलंय. दरम्यान मंत्रालयातील फडणवीसांच्या कार्यालयाची तोडफोड करण्यात आली. अज्ञात महिलेकडून गृहमंत्र्यांच्या कार्यालयाची नासधूस करण्यात आली. अज्ञात महिला आता सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे आणि ही महिला मनोरुग्ण असल्याची माहिती समोर येत आहे.
कल शाम को मंत्रालय में जिस महिला के द्वारा कुछ कुंडियों की तोड़फोड़ करने का एक इंसिडेंट हुआ था, उस इंसिडेंट के मामले में इस महिला की आइडेंटिटी जो है वो क्लियर हो चुकी है. यह महिला मेंटली डिस्टर्ब है और इस महिला पे मुंबई पुलिस में इससे पहले एक गुना दाखिल किया गया है.
दरम्यान यावर शिवबाठाचे खासदार अनिल देसाई यांचं काय म्हणणं आणि त्यावर उपमुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
आता ह्या गोष्टी कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये काय धिंडवडे उडतायत, कशा रीतीने प्रकरणं हाताळली जात आहेत, काय करतायत, कोणाचा या गोष्टीचा पायपोस कोणाच्या पायात नाही आहे आणि हे महाराष्ट्रासारख्या पुरोगामी आणि प्रगत राज्यामध्ये व्हावं यावर कुठेतरी सत्ताधारी सारवासारव करताना दिसत आहेत. हे कुठेही लोकांना अपेक्षित नाही आहे. लोक चिडले, लोक थांबली आहेत आता.
का विरोधक जे आहेत ना इतके निराश आहेत, हताश आहेत, त्यांच्याकडे मुद्दे देखील उरलेले नाहीत. त्याच्यामुळे आता खरं म्हणजे मला जर टीका करायची असेल तर अनेक गोष्टी मी सांगू शकतो की त्यांच्या काळामध्ये किंवा त्यांच्यासोबत काय काय झालेलं आहे, पण कोणी खालच्या स्तरावर उतरलं म्हणून माझ्यासारख्याने थोडी उतरायचं असतं. एखादी आपली बहीण चिडली असेल, काही तिची व्यथा असेल तर ती आपण समजून घेऊ. कोणी जाणीवपूर्वक पाठवलं असेल तर ते देखील समजून घेऊ, काही त्याच्या मागे वेगळं असेल तेही समजून घेऊ.
दरम्यान गृहमंत्री DevendraFadnavis कार्यालय तोडफोड प्रकरणी आता मंत्रालयातील आरसा गेटवरील पोलिसांचं निलंबन करण्यात येत आहे. मंत्रालयातील सचिव गेटवरील बंदोबस्तात असलेले पोलिसांचं निलंबन होत आहे आणि यामध्ये एक पोलीस अधिकारी आणि काही पोलीस कर्मचारी सहभागी आहेत.
ती महिला नेमकी कोण आहे पाहूयात. महिलेचं नाव धनश्री सहस्त्रबुद्धे आहे. तोडफोड करणारी महिला मानसिक रुग्ण आहे. मुंबईतल्या दादरमधील एका वसाहतीत वास्तव्यास आहे. वसाहतीतही महिलेने दादागिरी केल्याचं समोर आलंय. त्याचबरोबर वसाहतीतील रहिवाशांना चाकूचा धाक दाखवते, घराच्या दारावर झाडूने मारते असे पराक्रम तिने केलेले आहेत. सलमान खान बरोबर हिला लग्न करायचंय. अनेक राजकीय नेत्यांना ती सातत्याने फोन करून सलमानचा नंबर मागते. यापूर्वी भाजपा कार्यालयात जाऊनही तिने तमाशा केलाय. यावर संदीप देशपांडे यांचं म्हणणं काय आहे पाहूयात.
याच्यामध्ये अजिबात आतताईपणा करू नका. उद्या तुम्ही दरवाजा तोडायला गेले, काय तोडायला गेले आणि त्यांनी वरनं काही उडी मारली किंवा काय झाले तर कोण जबाबदार? त्यामुळे मला असं वाटतं एखादा सायकॅट्रिस्ट तिथे बोलवला पाहिजे आणि त्याच्या मदतीने त्यांना बाहेर काढलं पाहिजे, बळाचा वापर न करता, अशी मी विनंती पोलिसांना सुद्धा करणार आहे.